मामे भावाचा खून करून कोकणात पळ काढण्याच्या प्रयत्नातील संशयिताला सांगवी पोलिसांनी चोवीस तासांच्या आत अटक केली त्याच्या अटकेनंतर खुनाचे गुड उकलले असून किरकोळ वादातून हा गंभीर गुन्हा उघडकीस कणगई तालुका शिरपूर इथे सोळा जुलैला रात्री साडेआठ वाजता ही घटना घडली होती रणजित भाट्या पावरा त्याच्या डोक्याच्या मागील बाजूला विळ्याने वार झाल्याने तो गंभीर जखमी झाला होता त्याला येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता तो मरण पावल्याचं निष्पन्न झालंय या कृत्यात रणजितचा आत्यभाऊ राजेश प्रेमसिंह पावरा याचा हात असल्याची गोपनीय माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळाली त्यांनी खबऱ्याणकरवी छडा लावण्याचा प्रयत्न केल्यानंतर संशयित फरारी असून तो कोकणातील रत्नागिरी येथे पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली श्री हिरे यांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून धुळे बस स्थानकावर सापडा रचला राजेश राहणार कणगई सांगवी पोलिसांच्या पथकाने त्याच्या मुसक्या तर सांगवी पोलीस ठाण्यात कसून चौकशी केल्यावर त्याने खुनाची कबुली दिली आहे घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाच्या मदतीने खुनात वापरलेला विळाही जप्त करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर अधीक्षक किशोर काळे डीवाय पी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जयपाल हिरे उपनिरीक्षक कृष्णा पाटील बाळासाहेब वाघ हवालदार राजू ढिसले संदीप ठाकरे संतोष पाटील संजय भुई योगेश मोरे भूषण पाटील स्वप्नील बांगर मुकेश पावरा रोहिदास पावरा जयेश मोरे सुनील पवार इस्रार फारुकी यांनी ही कारवाई केली आहे राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामे भाऊ रणजित भाट्या पावरा याला किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर विळ्याने डोक्यावर पाठीमागच्या बाजूला मारून गंभीर दुखापत केली होती आणि त्या दुखापतीनंतर रणजितचा उपचाराला घेऊन जात असताना रस्त्यात मृत्यू झाला याबाबत रणजितचा भाऊ भोंग्या भाट्या पावरा याने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती सदर फिर्यादवरून पोलीस स्टेशनला बुरण एकशे शहाण्णव अब्जिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्यातील आरोपी राजेश पावरा हा गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता वरिष्ठांनी गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा शोध घेण्याबाबत आम्हाला निर्देश दिले होते आणि तो रत्नागिरीला पळून जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्याला धुळे बस स्थान येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या एका टीमने सापळा रचून ताब्यात घेतले त्याने नंतर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि सदर घटनास्थळाचा फॉरेन्सिक टीमसह जाऊन पंचनामा करण्यात आला घटनास्थळावर पडलेला विळा हा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत देवडे सर अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीमने त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील बाळासाहेब वा पोलीस कॉन्स्टेबल राजू ढिसले संदीप ठाकरे संतोष पाटील संजय भोई पोलीस कॉन्स्टेबल योगेश मोरे भूषण पाटील स्वप्नील बांगर मुकेश पावरा रोहिदास पावरा जयेश मोरे सुनील पवार चालक पोलीस कॉन्स्टेबल इस्रार फारुकी अशांनी सगळ्यांनी कामगिरी केलेली आहे धन्यवाद